योगचा प्रसार व्हावा या हेतूनं इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जागतिक योग दिनाचं औचित्य साधून इचलकरंजी महापालिकेनं आर्ट ऑफ लिव्हिंग आणि Kolhapur जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद, पतंजली योग समिती, I am fit club यांच्या सहकार्यानं राजाराम मैदानावर योग दिनाचं आयोजन केलं होतं. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात झाली. योग, प्राणायाम आणि ध्यानधारणेमुळे जीवन तणावमुक्त जगण्यास मदत होते. त्याचबरोबर निरोगी आयुष्यासाठी योगचं अनन्यसाधारण महत्त्व असल्यानं सर्वांनी नियमित योगासनं करावीत असं आवाहन आयुक्त पाटील यांनी केलं. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे वरिष्ठ प्रशिक्षक विनायक मुरदुंडे, गुरुप्रसाद योग परिषदेचे निलेश कागिनकर आणि त्यांच्या सहकार्यांनी योग, प्राणायाम तसंच ध्यान याची प्रात्यक्षिकं सादर केली. I am fit क्लबच्या माध्यमातून यावर्षी झुंबा डान्स घेण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, आरती खोत, डॉक्टर सुनील दत्त संगेवार, इरफान पटेल, महेश शेळके यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, नागरिक सहभागी झाले होते.